नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जिल्हा परिषदच्या काही विभागांमार्फत काही योजनांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या योजना कोणकोणत्या आहेत व कोणकोणत्या योजनांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे, यासाठी तुम्ही कधीपर्यंत अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती व संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला पाहूयात कोणकोणत्या योजना आहेत त्या. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्याकडे मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटर असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च करायचे Z P Thane schemes dot com. अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन करायची. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊ शकता. तर वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला यायचे आणि अर्जदार म्हणून ऑप्शन असेल. अर्जदार ऑप्शनच्या खाली तुम्हाला दोन ऑप्शन येतील, नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन. जर तुम्ही लाभार्थी नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला नवीन अर्ज या ऑप्शनवर क्लिक करून नवीन लाभार्थी नोंदणी करायची. तर नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याचा व्हिडिओ आपण बनवला आहे, त्याचंही तुम्हाला लिंक I button मध्ये दिली जाईल, त्यामध्ये तुम्ही पाहून नवीन लाभार्थी नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर आपण जे काही लाभार्थी नोंदणी केलेली आहे तर आपण सर्वप्रथम अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करू. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो काही लॉग इन पेज आहे तो लॉग इन पेज ओपन होईल. लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकण्यासाठी येईल. तर जो काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकला असेल तो इथे आपण टाकून घेऊयात. तर इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इथे लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे समाज कल्याण विभाग आहे, कृषी विभाग आहे आणि महिला व बाल कल्याण विभाग आहे, पशुसंवर्धन विभाग आहे, अशा प्रकारे चार विभाग आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या योजनांसाठी कोणकोणत्या विभागामार्फत मुदत वाढ देण्यात आलेली आहे हे पाहूयात. तर इथे समाज कल्याण विभागामध्ये वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंडा अंतर्गत मागासवर्गीय लाभार्थ्यांना डिस्को जॉकी साहित्य पुरविणे या योजनेसाठी तीस नऊ दोन हजार पंचवीस इतकी मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
त्याच्यानंतर इथे वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंडा अंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणे एक वेल या योजनेच्या विद्यार्थ्यांना लाभ मिळण्याबाबत योजना याची जी काही अंतिम मुदत एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत करू शकता. तर तुम्ही एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करण्याची इथे मुदत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इथे वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंडातून घेण्यात आलेल्या मागासवर्गीय वस्तीत समाज मंदिरामध्ये भांडी पुरविणे, बचत गटांना भांडी पुरविणे योजना, तर यामध्ये पंधरा दहा दोन हजार पंचवीस ची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इथे पाच टक्के दिव्यांग कल्याण सेस फंडाअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे या योजनेसाठी अर्ज योजना, तर याची जी काही अंतिम मुदत आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस, तर एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकता. त्याच्यानंतर पाच टक्के दिव्यांग कल्याण सेस फंडा अंतर्गत दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी शेत शेतीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, मत्स्य व दुग्ध व्यवसाय इत्यादीसाठी अर्थसहाय्य देणे या योजनेसाठी अर्ज योजना, तर याची जी अंतिम मुदत आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकता. त्याच्यानंतर इथे पाच टक्के दिव्यांग कल्याण सेस फंडा अंतर्गत दिव्यांग पालकांच्या मुलींना माझी लेक योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये मुदत ठेव रक्कम ठेवणे या योजनेचा लाभ मिळण्याबाबत अर्ज, तर याची अंतिम मुदत एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंडातून घेण्यात आलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी समाज मंदिरामध्ये स्मार्ट ग्रंथालयासाठी पुस्तके पुरविणे व पुस्तके ठेवण्यासाठी बुक केस पुरविणे यासाठीची योजनेचा जे काही अंतिम मुदत आहे ती एकतीस दहा दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इथे दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी वाहन स्कूटी खरेदीसाठी अनुदान देणे योजना, तर यासाठी जी काही अंतिम मुदत आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस मुदत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर इथे मागासवर्गीय लाभार्थ्यांना व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य देणे व वैयक्तिक लाभार्थी महिला बचत गट यांना लघु उद्योगासाठी आर्थिक सहाय्य देणे याची अंतिम मुदत पंधरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. पंधरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. यानंतर उच्च व तांत्रिक शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना विशेष शिष्यवृत्ती देणे याची जी काय अंतिम मुदत आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस, तर एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता.
यानंतर मागासवर्गीय इयत्ता अकरावी बारावीतील विद्यार्थ्यांना M S, C E T, engineering, J E E, नीटच्या प्रशिक्षण वर्गाची खाजगी संस्थेला दिल्याची फीची प्रतिकृती पुरवणे. तर यासाठी जी काय अंतिम मुदत आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस इतकी अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. यानंतर कृषी विभागामध्ये पाहूयात. तर कृषी विभागामध्ये कुठल्याही योजनेसाठी जी काही अंतिम मुदत वाढवण्यात आलेली नाहीये. यानंतर महिला व बालकल्याण विभागामध्ये, तर महिला व बालकल्याण विभागामध्ये कोणत्याही प्रकारची जी काही मुदत वाढ आहे ती मुदत वाढ देण्यात आलेली नाहीये. यानंतर इथे पशुसंवर्धन विभाग, तर पशुसंवर्धन विभागा विभागामार्फत ही कोणत्याही प्रकारची जी काही मुदत वाढ देण्यात आलेली नाहीये. तर यामध्ये जे काही समाज कल्याण विभाग आहे, तर समाज कल्याण विभागामध्ये जे काही काही ज्या काही योजना आहेत तर अशा काही योजनांसाठी जी काही मुदत वाढ देण्यात आलेली आहे, तर काही योजनांसाठी मुदत वाढ देण्यात आलेली नाहीये. तर जे कोणी इच्छुक असतील किंवा जे काही लाभार्थी असतील, जे काही उमेदवार असतील त्यांना अर्ज करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही जी काही अंतिम मुदत आहे ती अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. व त्याचबरोबर इथे जिल्हा परिषदच्या पोर्टलवर आल्यानंतरही तुम्ही तपासू शकता, तुम्ही कधीपर्यंत अर्ज करू शकता व अर्ज केल्यानंतर अंतिम मुदत संपल्यानंतर तुमची जी काही अर्जाची छाननी आहे ती अर्जाची छाननी केली जाणार आहे व याच्यानंतर पुन्हा मुदत वाढ होईल नाही होणार याची काही आपल्याला अपडेट नाहीये. परंतु आता सध्या तरी जे काही काहींना पंधरा तारीख देण्यात आलेली आहे, तर काहींना तीस तारीख देण्यात आलेली आहे, तर काहींना एकतीस तारीख मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे काही जिल्हा परिषदेच्या योजनेची मुदतवाढ कशा प्रकारे देण्यात आलेली आहे व कोणकोणत्या विभागामार्फत कोणकोणत्या योजनेसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे याचा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स व माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने नवीन अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे वेळच्या वेळी मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही अडचणी असतील तर कमेंट करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.